नमस्कार, मी सुभाष सुतार लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता उभा आहे शहागडच्या पुलावर. हा जो पूल आहे तो आहे संभाजीनगर बीड, जालना बीड किंवा धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि गेवराईपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा शहागडचा पूल आणि या पुलाखालून जी गोदामाय आत्ता वाहताना तुम्हाला दिसते आहे. खरं म्हणजे थोड्याच वेळापूर्वी काही सोशल माध्यमांवर चुकीचे मेसेज येत आहेत, त्यामुळे आपण मुद्दाम नागरिकांसाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि लोकसंवादमध्ये आता आपण लाईव्ह आलेलो आहोत. समाज माध्यमांमध्ये असा मेसेज येतोय की चार लाख क्युसेक पाणी गोदावरीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. नाथसागरामधून जो विसर्ग होतोय तो जवळपास सव्वा दोन ते अडीच लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग होतो आहे. चार साडेचार लाख क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं नाही. त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या आणि विशेषतः गेवराई तालुक्यातल्या गोदाकाठच्या गावांना एक नम्र विनंती करण्यात येत आहे की अफवावर विश्वास ठेवू नका. आणि गेवराई तालुक्यातली जी गोदाकाठची गावं आहेत ती जवळपास तेहतीस गावं आहेत. दोन दिवसापासनं गेवराई तालुक्यामध्ये पाऊस थांबलेला आहे, आनंदाची गोष्ट आहे. मात्र वरती म्हणजे नाशिक परिसरामध्ये पाऊस पडतोय आणि त्यामुळं गोदावरीच्या पात्रामध्ये अतिरिक्त पाणी आलेलं आहे. नाथसागरातून जो विसर्ग सुरू आहे तो विसर्ग अपडेट प्रशासनाकडून त्या संदर्भातलं दिली जात आहे. दोन सव्वा दोन लाख क्युसेक पाणी आता गोदावरीमध्ये आलेलं आहे आणि तुम्ही पाहताय की गेवराई तालुक्यातल्या अनेक नागरिकांनी या पुलावर गर्दी केलेली आहे. अजूनही पुलाला पाणी लागलेलं नाही, त्यामुळं कुणीही अफवावर विश्वास ठेवू नका. प्रशासन बीड जिल्ह्यातल्या नागरिकांच्या संपर्कात आहे. अपडेट कंटिन्यू दिली जात आहे. तासा तासाला गोदावरी प्रशासनाकडून नागरिकांना माहिती दिली जात आहे. त्याचबरोबर गेवराई तालुक्यातली जी तेहतीस गावं बाधित झालेली आहेत, अनेक गावांचा गोदावरीत अतिरिक्त पाणी आल्यामुळं, त्याचबरोबर मुसळधार पाऊस झाल्यामुळं गेवराई तालुक्यातल्या जवळपास नऊ मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. या परिसरात जी अतिवृष्टी झाली, जो मुसळधार पाऊस झाला, त्यामुळं गावं वेढली गेलेली आहेत. परंतु प- प्रशासन सतर्क आहे. जवळपास दहा बारा गावांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोदावरीच्या पात्रातलं जे पाणी आहे ते अजूनही स्थिर झालेलं आहे. या पुलाला पाणी लागलेलं नाही. त्याचबरोबर चार लाख क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं नाही. त्यामुळं अफवावर विश्वास ठेवू नये असं आपण आव्हान लोकसंवादच्या माध्यमातून करत आहोत. Loksamvad Beed.